Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमी एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आणि आपलं जे मॅथमॅटिक्स आहे पार्ट 2चं म्हणजे जॉमेट्रीचं आता लास्ट लेसन चालू आहे आणि हा झाल्यानंतर आपण लवकरच तुमच्यासाठी क्वेश्चन पेपर पण घेऊन येणार आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, Practice set 9.1 आपण बघत होतो. याच्यातले चार एक्झाम्पल्स आपण यापूर्वी बघितले आहे. आज आपण बघणार आहोत आपलं फिफ्थ नंबरचं एक्झाम्पल. फिफ्थ नंबरचं एक्झाम्पल तुमच्या समोर आहे. आता या फिफ्थ नंबरच्या एक्झाम्पल मध्ये काय दिलेलं आहे? Volume of cuboid is 34.50 cubic meter. Cuboid दिलेला आहे. क्यूब आणि क्युबाइड मधला डिफरन्स सांगितलं ना. क्युबाइड म्हणजे वीट डोळ्यासमोर आली पाहिजे. हा तुमचा एक काय दिलेला आहे? क्युबाइड म्हणजे ज्याच्यामध्ये रेक्टँगल असतो, ठीक आहे ना. हा एक क्युबाइड तुमचा दिलेला आहे आणि या क्युबाइडचं व्हॉल्यूम तुम्हाला दिलेलं आहे. व्हॉल्यूम दिले आहे म्हणजे आपण काय करणार? गिवन मध्ये तुमचं व्हॉल्यूम लिहून घेणार. Okay, volume of cuboid, volume of cuboid किती दिलेलं आहे? कशाने दाखवतात? क्युबिक सेंटीमीटर किंवा क्युबिक मीटरने दाखवत असतात. 34.50 cubic meter हे दिलेलं आहे तुम्हाला. 34.50 दिलेले ना, 50. ओके, त्यानंतर पुढे काय दिलेलं आहे? Breadth and height of cuboid. Breadth पण दिलेली आहे, हाईट पण दिलेली आहे. म्हणजे काय फाइंड करायला लावलेलं असणार आहे? ऑब्व्हियसली लेंथ तुम्हाला इथे फाइंड करायची आहे. याच्यावरून ब्रीड्थ किती दिलेली आहे? 1.5 मीटर आणि तुमची हाईट किती दिलेली आहे? 1.15 meter. Okay, 1.5 meter आणि 1.15 मीटर ही हाईट दिलेली आहे आणि त्याच्यावरून तुम्हाला लेंथ फाइंड करायची. आता लेंथ फाइंड करायची म्हणजे फॉर्म्युला कुठला यूज करायचा हा तुमच्यासमोर प्रश्न पडला असेल. तर तुम्हाला सांगितलंय मी, ज्यावेळेस व्हॉल्यूम ऑफ क्युबाइड जो फॉर्म्युला दिलेला ऑलरेडी तुम्हाला डोक्याला ताण करून घ्यायची गरजच नाही. तिथे ऑलरेडी फॉर्म्युला तुम्हाला कुठला वापरायचा याची हिंट तुम्हाला पेपरमध्ये दिलेली आहे. व्हॉल्यूम ऑफ क्युबाइड दिलाय म्हणजे फॉर्म्युला पण तोच वापरणार व्हॉल्यूम ऑफ क्युबाइडचा. ठीक आहे, सो व्हॉल्यूम ऑफ क्युबाइड हा फॉर्म्युला आपण इथून यूज करणार आहे. काय आहे? L into B into H, length into breadth into height. Volume of cuboid किती दिलेला आहे? 34.50 cubic meter. Length माहिती नाहीये, ब्रेड्थ 1.5 आहे, हाईट 1.15 दिलेली आहे. आता काय करणार? हे दोन्ही इकडे मल्टिप्लाय, इकडे जाताना आपल्याला डिवाइडला आणायचे आहे, म्हणजे आपल्याला लेंथ मिळेल 34.50 divided by 1.5 into 1.15. याचा अर्थ असा पण होतो, ही मधली रेष म्हणजे डिवायडेड बाय आणि हे बाकीचं आपण असंच असं लिहिलं. मग डिवायडेशन म्हणजे काय? रेसिप्रोकल ऑफ the multiplication असतं. मग आपण याला असं पण लिहू शकतो, 34.50 इंटू मल्टिप्लायचं चिन्ह गायब करायचं आणि याचा रेसिप्रोकल घेऊन आपण लिहू शकतो. मग आपल्याला हे पॉइंटच्या फॉर्म मध्ये जर लिहायचं असेल तर कसं लिहिणार आहे तुम्ही? कसं लिहिणार आहात? 34.50 हे सगळं पॉईंटच्या फॉर्म, हे पॉईंट काढून टाकूया म्हणजे आपलं कन्फ्युजन दूर होईल. ठीक आहे, मग 34.50 मग 34 अपॉन 3450 अपॉन, इथे पॉईंट नंतर दोन संख्या आहे म्हणून इथे आपण 100 लिहूया, डिवाइडचं साईन तसंच तसं लिहूया. त्यानंतर 1.5, 1.5 म्हणजे 50 अपॉन 10 इंटू 1.15 म्हणजे 115 अपॉन इथे दोन संख्या आहे म्हणून 100 लिहिणार इंटू एल. आता आपल्याला काय करायचं आहे, कॅल्क्युलेशन रेसिप्रोकल घ्यायचं आहे. 3450 अपॉन 100, हा डिवाइडचं चिन्ह गायब करायचं, मल्टिप्लाय करायचं. याचा रेसिप्रोकल म्हणजे 10 अपॉन 15, याचा रेसिप्रोकल म्हणजे 100 upon 115 is equal to L. आता काय करणार, हा 0 0 कट, हा 0 0 तुमचा कट होणार आहे. त्याच्यानंतर आपण कशाने भाग देऊ शकतो रे, आपण फायने याला याला भाग देऊ शकतो डायरेक्टली. ओके, किंवा 115 इथे पण फायने भाग देऊ शकतो, इथे पण फाय, कुठलंही सोपं जे वाटेल ते करा. 5 2 जा 10 आणि 5 3 जा 15. ओके, त्यानंतर या 3ने आपण या 345ला भाग देऊ शकतो. कशा पद्धतीने याची बेरीज करून बघा, 4 आणि 5 9, 10 11 12, ज्या संख्येची बेरीज 3च्या पाड्यातली संख्या ते आपण त्याला 3ने भाग देऊ शकतो. मग याला आपण 3450ला 3ने डिवाइड करूया. 3 1 जा 3, पुढे 4 घेतला, परत 3 1 जा 3, 3 5 जा 15 आणि 0 0 म्हणजे 1 किती आलं डिवाइड केल्यानंतर 1 1 1 1 किती आलं रे, 1150 आलेलं आहे. ठीक आहे, 1150 आलेलं आहे. मग आता जे राहिलेलं ते आपण लिहून घेऊया. 1150 इथे काहीच नाही, इंटू 2 इंटू 1 अपॉन 115. आता किती सोपं आहे बघा, या 115 ने याला भाग देऊया. 115 1 जा 115 आणि 0 जा, म्हणजे आन्सर काय आलं 10 इंटू 2 म्हणजे किती आलं 20 सेंटीमीटर का रे, 20 मीटर की सेंटीमीटर, मीटर. सो 20 मीटर काय झाली तुमची लेंथ. हेच विचारलं होतं ना आपल्याला, व्हॉल्यूम ऑफ क्युबाइड हे दिलेलं होतं, त्याची ब्रेड्थ एवढी मीटर, हाईट एवढी मीटर आणि लेंथ विचारली होती. मग व्हॉल्यूम ऑफ क्युबाइडचा आपण फॉर्म्युला लिहून घेतला, L into B into H. अशा पद्धतीने मांडणी केली. कॅल्क्युलेशनला मला अडचण वाटत होती, पॉईंटचं मला अवघड जातं असं तुम्हालाही वाटतं ना, म्हणून मी काय केलं, याला फॉर्मॅट चेंज केला. या अपॉनला डिवाइडचं रूप दिलं आणि असं लिहिलं, मग पॉईंट काढून टाकला, अपॉन इथे 100 घेतलं, इथे एक पॉईंट आहे म्हणून 10, इथे दोन पॉईंट आहे म्हणून 100. आता डिवाइडचं चिन्ह गायब करायचं म्हणजे मला रेसिप्रोकल घ्यायचं म्हणजे 10 अपॉन हे उलटं केलं आणि मग भाग दिला 5 आणि माझा आन्सर आलेला आहे 20 मीटर. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर तुमचा 5 इथे कंप्लीट झालेला आहे. समजला की जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. आता बघणार आहोत आपण आपला क्वेश्चन नंबर 6. स्टुडंट, हा आहे क्वेश्चन नंबर 6 की जो तुमच्यासमोर आहे. छोटासा प्रश्न आहे. What will be the volume of cube having length h 7.5 centimeter? सोपा आहे. जो क्यूब आहे, तुम्हाला क्यूब म्हणजे काय, ज्याच्या सगळ्या बाजू सारख्या आहेत अशी, असे काय करतो, दोन स्क्वेअर आपण ज्यावेळेस जॉईन करतो त्यावेळेस आपला काय होतो, ठोकळा मराठीमध्ये, आणि क्यूब डायस तयार होत असतो. याची एक बाजू एज कडा 7.5 सेंटीमीटर तुम्हाला दिलेली आहे, एक कडा. मग एक बाजू जर तुमची 7.5 आहे, अशा एजेस किती? 12 एजेस आहे. मग त्यांनी व्हॉल्यूम विचारले. मग व्हॉल्यूम काय येईल? व्हॉल्यूम तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, L cube, L into L into L हा त्याचा फॉर्म्युला आहे. मग आपण फाइंड करणार volume of cube is equal to L cube. हा फॉर्म्युला आपण यूज करणार आणि काढणार volume of cube, L into L into L, L into L into L. मग एक एल किती आहे? 7.5 into 7.5 into 7.5. या तिघांचं मल्टिप्लिकेशन करून जे आन्सर येईल ते क्युबिक सेंटीमीटर किंवा सेंटीमीटर क्यूब हे तुमचं उत्तर असणार आहे. हे आपण असं पण लिहू शकतो किंवा सेंटीमीटर लिहून त्याच्या डोक्यावरती क्यूब असंही लिहू शकतो. आता हा मल्टिप्लिकेशन करणं सगळ्यात महत्वाचं आव्हान आहे तुमच्यासमोर. काही टेन्शन घेऊ नका. 7.5 7.5 75 गुणिले 75 आपण इथे करून घेऊया. काय येईल तुमचं? 5 5 जा 25, 7 5 जा, 7 5 जा किती? 35, 36, 37. इथे 0 घेणार. 7 5 जा 35, 3 आणि 7 7 जा 49, 49, 50, 51, 52. ओके, सो इथे 5, इथे 12, इथे परत 6. ओके, 56 25. आणि तुम्हाला ट्रिक पण शिकवली, जेव्हा 75 75 इंटू 75 म्हणजे स्क्वेअर करायचं, त्याच्या पुढची संख्या घ्यायची 7 इंटू 8, 7 8 जा 56च्या पुढे 25. ही ट्रिक पण शिकवली ना, 56 25 बरोबर आले आहे. 0.112 घरानंतर 56.25 या दोघांचा गुणाकार मिळाला. याला परत तुम्हाला 7.5 ने मल्टिप्लाय करायचं. चला परत मल्टिप्लाय करूया 7.5 ने. ठीक आहे, मग 5 5 जा 25, कॅरी ओव्हर 2, 5 2 जा 10, गुणाकार नीट करा. 5 2 जा 10 plus 2 12, carry over 1, 6 5 जा 30, 30 प्लस 1 31, इथे 3 आला. 5 5 जा 25, 25, 26, 27, 28, 28 आले. परत इथे 0 घेतला. 7 5 जा 35, इथे 3 आले. 7 2 जा 14, 15, 16 आणि 17, 17 चा 7, कॅरी ओव्हर 1, 6 7 जा 42, 42 प्लस 1 43, कॅरी ओव्हर 4. पुढे 7 किती? 7 5 जा 35, 35 मध्ये 4 मिळवा, 35, 36, 37, 38, 39. ओके, अशा पद्धतीने 5, इथे 7, मग इथे 8, मग इथे 8, 9, 10 and 11, carry over 1, 9 plus 1 10 plus 1 2 12. Oh my God, एवढं मोठं उत्तर आलं. पॉईंट किती घरानंतर? 1 2 3. पॉईंट बघा, इकड नंतर 2, इकडनं नंतर 1. सो 1 2 3 4 2 1. आन्सर काय आलं? 421.875 झालं, मिळालं आन्सर. हे आन्सर तुम्ही लिहायचंय. किंवा कधी कधी अप्रॉक्सिमेटली ह्याला तुम्ही हे पुढचं जर कट करायचं असेल तर असं पण लिहू शकतात, 421.88. ह्याला कट करून टाकायचं आणि याच्या पुढची संख्या करायची, 7च्या पुढची संख्या 8 अप्रॉक्सिमेटली.
अप्रॉक्सिमेटली हा शब्द लिहायला विसरायचा नाही. हे झालं तुमचं व्हॉल्यूम ऑफ क्यूब. ज्या क्यूबची लांबी जी आहे 7.5 सेंटीमीटर आहे, अशा क्यूबचं व्हॉल्यूम आहे. व्हॉल्यूम ऑफ क्यूब आपण फॉर्म्युला लिहिलं एल क्यूब, त्याची किंमत काढली. फक्त आपण इथे काहीच नाही केलं, फक्त गुणाकार केला. 7.5 7.5 तुमचा 56.25 आला. परत त्याला 7.5 ने मल्टिप्लाय केलं, 421.875. हे लिहिलं तरी चालणार आहे. सो अशा पद्धतीने 6 नंबरचं एक्झाम्पल पण झालेलं आहे. Let's move to the 7th number example. Student, आपल्याला त्याला 7 आणि 8 नंबरचं एक्झाम्पल सोडवायचं आहे. म्हणजे इथे तुम्हाला सिलेंडर दिलेला आहे. आता मी इथे एक पेपर घेतलेला आहे. या पेपरच्या साहाय्याने मी काय करते, एक सिलेंडर तयार करते आणि त्याच्यावरून तुमचे सगळ्या कन्सेप्ट क्लिअर करते. हा काय झाला तुमचा इथे सिलेंडर तयार झाला. आता या सिलेंडरचे तिघही फॉर्म्युले आपण कशा पद्धतीने लक्षात ठेवू शकतो? हा काय झाला, सिलेंडर झाला. आता पहिले तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, हा काय झाला तुमचा सिलेंडर, हा आहे तुमचा सिलेंडर शेप, हा काय झाला तुमचा सिलेंडर शेप. आता सगळ्यात पहिले जर तुम्हाला total surface area of cylinder जर फाइंड करायला लावलं, total surface area of cylinder find करायला लावलं, मग हा जो total surface area of cylinder आहे हा कशापासून बनणार आहे? हा वरचा गोलाकार भाग, खालचा गोलाकार भाग आणि ह्या कर्व सरफेस, या तीन गोष्टीपासून बनणार आहे. म्हणजे हा कर्व सरफेस म्हणजे हा भाग, त्यानंतर वरचा जो राऊंड शेप आहे तो, आणि खालचा पण काय आहे राऊंड शेप, यापासून काय तयार झाला तुमचा हा टोटल सिलेंडर तयार झालेला आहे अशा पद्धतीने. मग त्याचा फॉर्म्युला कसा तयार करायचा हे सांगते तुम्हाला मी. बघा, मी काय घेतलंय, माझ्याकडे एक सिलेंडर शेपचा डबा घेतलेला आहे. हा काय आहे सिलेंडर शेप. मग हा कसा तयार झाला, हा वरचा त्याचं जे झाकण आहे, हे काय झालं झाकण, हे काय आहे गोलाकार, हा एक भाग झाला. ठीक आहे. त्याच्यानंतर हे खालचा गोलाकार हा एक भाग झाला आणि हा त्याचा इकडचा सरफेस, याच्यापासून हा सिलेंडर तुमचा तयार झालाय. याच्यावरून आपण फॉर्म्युला पण तयार करणार आहे. मग आता हा काय सरकम्फरन्सचा फॉर्म्युला काय झाला तुमचा 2 पाय आर एच. सरकम्फरन्स काय करत असतो आपण, सरकम्फरन्स 2 पाय आर आणि त्याला आपल्याला हाईट पण घ्यावी लागत असते, म्हणून 2 पाय आर एच प्लस तुमचा हा जो आहे याचा काय येईल तुमचा प्लस पाय आर स्क्वेअर आणि प्लस पाय आर स्क्वेअर. अशा पद्धतीने हा फॉर्म्युला तयार होईल. मग आता हा फॉर्म्युला बघा कसा तयार होतो, 2 pi r h plus pi r square, pi r square काय झाले तुमचे 2 पाय आर स्क्वेअर झाले, 2 पाय आर स्क्वेअर. ठीक आहे. मग आता इथे कॉमन काय निघेल, 2 pi r, 2 pi r common निघेल. मग इथे दोनदा लिहिण्याऐवजी आपण काय करूया, एकदा लिहूया 2 पाय आर. मग इथे उरला काय, जो उरला तो ब्रॅकेटमध्ये लिहिणार एच प्लस इथे आर स्क्वेअर म्हणजे काय तुमचा आर इंटू आर. मग याच्यामधला एक आर इकडे आलेला आहे म्हणजे इथे एकच आर उरला. अशा पद्धतीने आपल्याला फॉर्म्युला मिळालेला आहे. Total surface area of cylinder जर तुम्हाला काढायचा असेल तर 2 pi r in bracket h plus r. Formula काय तयार झाला, 2 pi r in bracket h plus r. आता हा झाला टोटल सरफेस एरिया. आता आपल्याला तुम्हाला curve surface area, curve surface area किंवा याला तुम्हाला देतील लॅटरल Surface Area किंवा व्हर्टिकल Surface Area, हे कुठलेही तीनही शब्द देऊया, दिले तरी उत्तर तुमचं सेमच आहे. लॅटरल Surface Area विचारू द्या, व्हर्टिकल Surface Area विचारूया किंवा कर्व Surface Area जर तुम्हाला विचारलं, मग कर्व सरफेस एरियाचा फॉर्म्युला तुमचा काय येणार आहे बघा. मग इथे काय करणार आहोत आपण, कर्व सरफेस वरचा आणि खालचा भाग काय करणार, डिलीट करणार. तो काय आहे तुमचा सर्क्युलर शेप म्हणजे सरकम्फरन्स. मग सरकम्फरन्स म्हणजे कसं येणार आहे बघा तुमचं 2 पाय आर एच. याचा फॉर्म्युला काय आहे, सरकम्फरन्सचा फॉर्म्युला आहे 2 पाय आर आणि इंटू त्याला हाईट पण घ्यावी लागणार आहे, कारण का ज्यावेळेस असे गोल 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 अशा रिंग एकमेकांमध्ये आपण जॉईन करू त्यावेळेस तुमचं हे सिलेंडर तयार होणार आहे. मग हे सिलेंडर, मग हे काय आहे सरकम्फरन्स, याचं घ्यायचं म्हणजे काय करणार तुम्ही, सरकम्फरन्स घेणार. इथे काय करणार, याचा सरकम्फरन्स, सरकम्फरन्स काय आला 2 पाय आर आणि ह्याला हाईट पण आहे, मग त्याला जोडी आपण हाईट पण घेणार, इंटू हाईट घेणार, म्हणजे आपला कर्व सरफेस एरियाचा फॉर्म्युला आपला इथे तयार झालेला आहे 2 pi r into h. Clear? So अशा पद्धतीने कर्व सरफेस एरियाचा फॉर्म्युला पण तुम्हाला समजला असेल. टोटल Surface Area याच्यापासून याच्यापासून हा याच्यापासून तयार झाला, म्हणजे 2 pi r in bracket h plus r. Curve surface area विचारू द्या, लॅटरल Surface Area विचारू द्या किंवा व्हर्टिकल Surface Area विचारू द्या, फॉर्म्युला काय 2 पाय आर एच. आता राहिलं काय तुमचं, पुढचा एक फॉर्म्युला राहिला व्हॉल्यूम ऑफ the cylinder. तिसरा काय आहे व्हॉल्यूम ऑफ the cylinder. आता व्हॉल्यूम काढायचं म्हणजे काय करायचं, आपण मल्टिप्लाय करत असतो ना. मग हे जे सिलेंडर आहे, हा व्हॉल्यूम ऑफ the cylinder, मग इथे काय करणार तुम्ही, तुमचं सर्क्युलर घेणार, त्याचा एरिया आणि इंटू ए हे घेणार आहे, तुमची हाईट घेणार आहे. मग याचा तुमचा सर्कलचा एरिया फाइंड करण्याचा formula pi r square into h, म्हणजे फॉर्म्युला काय तयार झाला पाय आर स्क्वेअर एच. आलं लक्षात? व्हॉल्यूम मध्ये आपण मल्टिप्लाय करत असतो. सर्कलचा एरिया फाइंड करण्याचा फॉर्म्युला पाय आर स्क्वेअर आणि त्याला इंटू हाईट, कारण की सिलेंडरला काय असते तुमची हाईट असते, ही काय आहे झाली हाईट, ही काय झाली त्याची रॅडियस, म्हणून आपल्याला इथे हाईट आणि रॅडियस दोन्ही घ्यावे लागणार आहे, म्हणजे pi r square h. So तीन फॉर्म्युले आपण इथे शिकलो आहोत या सिलेंडरचे. जेव्हा टोटल Surface Area घ्यायचा त्यावेळेस हे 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 पण घ्यायचं, म्हणजे 2 pi r h plus r घेणार. जेव्हा कर्व सरफेस म्हणजे ते हे आणि हे डिलीट करायचं, किंवा त्या त्या तिथे काय करायचं सरकम्फरन्स घ्यायचा 2 पाय आर एच घ्यायचा आहे, आणि व्हॉल्यूम विचारलं तर व्हॉल्यूम तुमचा pi r square into h घेणार आहे. सो तीनही फॉर्म्युले समजले सगळ्यांना, ठीक आहे. आता आपण याच्यावरती बेस तुमचे प्रॅक्टिस सेट 9.1 मध्ये क्वेश्चन नंबर 7 आणि 8 इथे घेणार आहोत. सिलेंडरवरती बेस दोन क्वेश्चन तुमच्या प्रॅक्टिस सेटमध्ये दिले आहे. हा आहे 7 नंबरचा question, radius of the base of cylinder दिलेली आहे. मग आपण काय करूया, गिवन लिहून घेऊया.
इथे एक सिलेंडर दिलेला आहे. या बेसची जी रॅडियस आहे ती किती दिलेली आहे तुम्हाला? 20 सेंटीमीटर दिलेली आहे. रॅडियस दिलेली आहे 20 सेंटीमीटर. त्यानंतर अजून काय दिलेलं आहे? हाईट पण दिलेली आहे. ही काय असते तुमची? हाईट असते. ही हाईट किती दिलेली आहे तुम्हाला? 13 सेंटीमीटर. 13 सेंटीमीटर. आपण डायग्रामनी लगेच आपल्याला क्लिअर होतं म्हणून मी डायग्राम ड्रॉ करत असते नेहमी. तुम्ही पण एक्झाममध्ये डायग्राम ड्रॉ करत असता. आणि तुम्हाला कर्व सरफेस एरिया आणि टोटल सरफेस एरिया फाइंड करायचा आहे. आणि पायची व्हॅल्यू पण दिलेली आहे किती? 3.14 ही पायची व्हॅल्यू तुम्हाला इथे घ्यायची आहे. फाइंड काय करायचं? Curve surface area, curve surface area. आणि अजून काय फाइंड करायचं आहे? Total surface area, total surface area. आता आपल्याला सगळ्यात पहिले ह्या दोघांचे फॉर्म्युले माहिती असणं गरजेचं आहे. मग फॉर्म्युला ऑलरेडी शिकवलं तुम्हाला. कर्व सरफेस एरियाचा फॉर्म्युला काय आहे मग अशीच शिकवलं ना तुम्हाला मी, कर्व सरफेस एरिया. मग आता कर्व सरफेस एरियामध्ये आपण काय घेत असतो? सरकम्फरन्स घेत असतो आणि हाईट. हा तुमचा सिलेंडर आहे, याचा कर्व सरफेस एरिया म्हणजे सरकम्फरन्स, याचा सरकम्फरन्स आला 2 पाय आर आणि याची हाईट आली एच. या तिघांचं दोघांचं कॉम्बिनेशन आलं तर फॉर्म्युला काय बनेल? 2 पाय आर एच. फॉर्म्युला काय बनला? 2 पाय आर एच. आणि याच्यातून आपण आन्सर काढणार आहे. 2 पायची किंमत काय आली तुमची? 3.14. ठीक आहे. आर ची किंमत काय आली तुमची? आर रेडियस किती दिलेली आहे? 20 आणि हाईट किती दिलेली आहे? 13. आपण काढू शकतो. मग आता तुम्हाला जर हा पॉईंट काढायचा असेल तर 314 च्या ऐवजी आपण 100 घ्या, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. कॅल्क्युलेशनला 314 घेतलं, इथे 2 आहे पॉईंट नंतर संख्या म्हणून मी इथे 100 घेतलं, 20 इंटू 13. ठीक आहे. हा 0 0 कट केला. ठीक आहे. आणि आता जे आन्सर येईल ते सगळ्यांचा गुणाकार करूया आणि त्याला एका घरानंतर पॉईंट देऊया. ठीक आहे. अशा पद्धतीने केलं तरी चालणार आहे. सो 314 इंटू 2 आणि 13 2 जा इथे डायरेक्ट करून घेऊया. 300, हे बघा असं करणार, 2 into 314 upon 10 into 13 2 जा 26. ओके. आता या तिघांचा गुणाकार करते मी, तिघांचा. ओके. 26 2 जा, 26 2 जा 52. आता 52 आणि याचा मल्टिप्लाय करूया. 52 आणि 314 अपॉन 10 याचा मल्टिप्लाय करूया. 314 अपॉन 52. गुणाकार करायला बिलकुल काय म्हणताला लापरवाही करू नका, कारण तिथे सगळं मल्टिप्लिकेशन आणि डिवाइडवरती तुमचं एक्झाम्पल डिपेंड आहे. ज्या विद्यार्थ्यांनी गुणाकार करताना, भागाकार, बेरीज, वजाबाकी करताना कंटाळा केला की त्याचं उदाहरण चुकलं समजायचं आहे. इथे सगळा खेळ इथेच आहे. ओके, लक्षात घ्या. सो 4 2 4 जा 8, 2 0 1 जा 2, 2 3 जा 6, इथे 0, 5 4 जा 20, 2 5 1 जा 5 प्लस 2 7, 5 3 जा 15. ओके, 8 इथे 2 13, 5 प्लस 1 6, 1 6 3 2 16328, okay, upon 10. आता पॉईंट एका डिजिट नंतर म्हणजे 16328 लिहून घेतलं पॉईंट एका घरानंतर जर दिलं तर, किंवा आपण इथे हां ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, एका घरानंतर देऊया. 16328 कर्व Surface Area सांगितलंय ना, स्क्वेअर सेंटीमीटर हा आलेला आहे आपला कर्व Surface Area. कशाचा? सिलेंडरचा. उत्तर आपल्याला मिळालेलं आहे 1632.8 स्क्वेअर. कधी कधी इथे 80 पण दिलेलं असणार आहे, पुढे 0 दिलं तर काही फरक पडणार नाहीये. सो अशा पद्धतीने कर्व Surface Area मिळालाय. आता आपल्याला टोटल Surface Area फाइंड करायचा आहे आपल्या फॉर्म्युलाने. आता कर्व Surface Area मिळाला 1632.80. आता total surface area कसा काढायचा सांगितलं, तुमचं सिलेंडर कसा तयार होणार, याचा वरचा सर्कल आणि खालचा सर्कल याच्यापासून तयार होणार तुमचा सिलेंडर अशा पद्धतीने. मग फॉर्म्युला काय सांगितला, 2 pi r h plus r. मग याचा फॉर्म्युला काय येईल, 2 पाय आर एच, याचा पाय आर स्क्वेअर, याचा पाय आर स्क्वेअर, आणि मग याच्यापासून तो फॉर्म्युला तयार झाला. कुठला कसा तयार झाला हे पण तुम्हाला ऑलरेडी शॉर्टमध्ये पण सांगितलं आहे आणि याच्या अगोदर पण डिटेलमध्ये सांगितलंय. सो आपण काढूया total surface area of cylinder. Formula कसं तयार झालं जरा शॉर्टमध्ये जाऊन परत एकदा बघा तुम्ही. 2 pi r in bracket r plus h किंवा एच प्लस आर. ठीक आहे, आता याच्यात व्हॅल्यू फिल करायची आहे. 2 pi 2 into 3.14 into r किती आहे 20, आर किती परत 20, एच किती 30. ओके, या सगळ्यांचं मल्टिप्लाय आणि त्याला ॲडिशन 2 into 3.14 into 20 into किती झाले रे हे तुमचे 33 झाले ना. हे बघा 0 3 2 प्लस 1 3. आता आपण काय करूया, पॉईंट काढून टाकूया. ओके, म्हणजे सोपं जाणार आहे. 314 अपॉन 100, 100 तसंच तसं ठेवूया, पॉईंट द्यायला सोपं जाणार आहे. ठीक आहे, आपण त्याला काही भाग द्यायचा नाही. मग आता काय करायचं, काय या सगळ्यांचा गुणाकार करायचा. कुणाचा, 2 into 3.14 into 20 into 33, आणि त्याला जे गुणाकार येईल त्याला दोन घरानंतर काय करायचं, पॉईंट द्यायचं. हे सोपं आहे. ठीक आहे, मग आपण इथे सोपं काय 314 घेतलं आणि इथे 2 आणि 20चं मल्टिप्लाय केलं किती आलं, 40 आलं, इंटू 30 आलं. ठीक आहे, मग आता याच 33 या पहिले आपण ह्या दोघांचं मल्टिप्लाय करून घेऊया, म्हणजे सोपं जाणार आहे. ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन केलं, इथे 0 जा 0, 3 4 जा किती आले रे 12, परत 1, 3 4 जा 12, 12 plus 1 13, 1320 गुणाकार आला. आता या सगळ्यांचा मल्टिप्लाय करून अपॉन 100 हे करायला विसरायचं नाहीये. चला आपण मल्टिप्लिकेशन करून घेऊया. 1320 इंटू 314 यांचं मल्टिप्लाय करूया. मल्टिप्लिकेशन सगळ्यात महत्वाचं आहे. इथे मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन वरतीच तुमचं आन्सर डिपेंड आहे. सो 4 0 जा 0, 4 2 जा 8, 4 3 जा 12, कॅरी ओव्हर 1, 4 1 जा 4 प्लस 1 5, इथे 0, 1 ने कुठल्याही संख्येला मल्टिप्लाय केलं उत्तर तेच येणार. 1 0 जा 0, 1 2 जा 2, 1 3 जा 3 आणि 1 1 जा 1. परत इथे आपण 2 0 घेणार, 3 0 जा 0, 3 2 जा 6, 3 3 जा 9 आणि 3 1 जा 3. ठीक आहे, आता आपण काय करणार, फक्त याची ऍडिशन करणार आहोत. ऍडिशन कशी येणार आहे बघा, 0 इथे 8, 2 प्लस 2 किती रे, 2 प्लस 2 4, आधी 6 प्लस 3 किती झाले तुमचे 9, 9 मध्ये 5 मिळवा बरं, 9 10 11 12 13 आणि 14, 14चा 4, कॅरी ओव्हर 1, 9 प्लस 1 किती झाले तुमचे 10, 10 plus 1 11, carry over 1, 3 plus 1 4. My God, एवढं मोठं आन्सर आलेलं आहे. आणि या उदाहरणामध्ये तुमचा गुणाकार करणं हेच महत्वाचं आहे. मग आपण काय केलं, हे आन्सर इथं लिहिलं 414480 अपॉन 100 लिहायला विसरू नका, कारण काय करायचं आपल्याला इथे हे 0 0 कट नाही करायचे, आपल्याला दोन घरानंतर डायरेक्टली पॉईंट देऊया. सो कसं आन्सर येईल, 414480, 2 डिजिट नंतर पॉईंट, सो 1 2 इथे आन्सर येणार आहे स्क्वेअर सेंटीमीटर. हे झालं तुमचं काय, total surface area of cylinder. या सिलेंडरचा टोटल सरफेस एरिया किती आला, 4144.80 स्क्वेअर सेंटीमीटर हा आलेला आहे तुमच्या सिलेंडरचा total surface area. So I think तुम्हाला इथे क्लिअर झालं असेल. ज्यावेळेस तुम्हाला कर्व सरफेस एरिया विचारतील त्यावेळेस हा सरकम्फरन्स घ्यायचा, 2 पाय आर इंटू एच या फॉर्म्युलाने काढायचा की तो हा आला. आणि टोटल असल्यानंतर तुमचा सिलेंडर कसा तयार झाला आहे, तुम्हाला काय सांगितलं मी, सिलेंडर कसा तयार झाला, हा तुम्हाला डब्बा पण दाखवला ना मी. तर हा सिलेंडर तुमचा तयार झालेला, हा काय आहे तुमचा सिलेंडर, हा वरचा सरफेस, हा खालचा सरफेस आणि हा कर्व सरफेस याच्यापासून तयार झालेला आहे हा तुमचा सिलेंडर. याचा टोटल सरफेस एरिया फाइंड करायचा म्हणजे वरच्याचा, खालच्याचा आणि मधला सरफेस एरिया फाइंड केल्यानंतर त्याचं इक्वल केल्यानंतर आपल्याला टोटल सरफेस एरिया हा फॉर्म्युला मिळेल. कुठला, 2 pi r in bracket r plus h. समजलं सगळ्यांना? ठीक आहे. आता आपल्याला राहिलेला आहे लास्ट क्वेश्चन. चला बघूया आपला सिलेंडर विषयीचा लास्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 8. So student, हा आहे प्रॅक्टिस सेट 9.1 मधला क्वेश्चन नंबर तुमचा 8, शेवटचा क्वेश्चन. काय आहे प्रश्न तुमच्या समोर आहे, curve surface area of cylinder is 1980 centimetre square. Cylinder दिलेला आहे. आता सिलेंडर कसा ड्रॉ करतोय, लगेच काय करायचं तुम्ही परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला जर सोपं वाटत असेल तर सिलेंडर लगेच ड्रॉ करायचा. हा झाला तुमचा सिलेंडर. हा काय झाला तुमचा सिलेंडर. याचा कर्व सरफेस एरिया, मग कर्व सरफेस एरिया कसं सांगितलं तुम्हाला, हा खालचा पकडायचा एक, याचा सरकम्फरन्स किती 2 पाय आर. आणि परत याची हाईट पण पकडत असतो आपण. ही हाईट काय आहे तुमची? एच पकडली तर 2 पाय आर एच हा काय होतो तुमचा फॉर्म्युला तयार होतो कर्व सरफेस एरियाचा. मग याचा बेस रॅडियस तुम्हाला दिलेली आहे किती? 15 दिलेली आहे. ही रॅडियस 15 सेंटीमीटर दिलेली आहे आणि तुम्हाला हाईट फाइंड करायची आहे. मग आता गिवन काय काय दिले बघा. गिवन ऑलरेडी दिलेलं आहे, ते आपण लिहून घेऊया. Curve surface area of cylinder म्हणजे दिलेलं आहे ते आपण लिहून घेऊया क्वेश्चन मधून. किती दिलेलं आहे curve surface area? 1980 centimetre square. त्यानंतर काय दिलं? रॅडियस दिलेली. रॅडियस किती दिलेली आहे? 15 दिलेली आहे. आणि फाइंड काय करायचं तुम्हाला? हाईट फाइंड करायची. आणि अजून एक गोष्ट दिली, पायची व्हॅल्यू 22/7 घ्या असं तुम्हाला आवर्जून तिथे सांगितलं आहे. मग त्यांनी जे सांगितलं ते आपल्याला यूज करायचं. त्यांनी जर सांगितलं पायची व्हॅल्यू 3.14 यूज करा तर तुम्ही 3.14, त्यांनी जर सांगितलं पायची व्हॅल्यू 22/7 यूज करा तर ती यूज करायची आहे. एक ही लक्षात ठेवा. मग आता फॉर्म्युला कुठला यूज करायचा इथे मात्र तुम्ही बिलकुल गोंधळ करायचा नाहीये. त्यांनी आपल्याला जे दिलेलं आहे तो त्यांनी हिंटच दिलेली, कर्व सरफेस एरिया उगाच नाही दिलेला आपल्याला. इथे curve surface area of cylinder दिलेला आहे म्हणजे फॉर्म्युला पण आपल्याला ऑब्व्हियसली तोच यूज करायचा आहे. ठीक आहे, मग आपण लिहूया curve surface area of cylinder is equal to formula तयार झाला ना आपला 2 पाय आर एच. आता याच्यात फक्त किंमत टाका. 2 पायची किंमत काय घ्यायला लावली? 22/7. आर ची रेडियस किती आहे तुमची? 15. एच माहिती काय? हाईट तर माहिती नाहीये. आणि curve surface area of cylinder पण दिलेला आहे किती? 1980. ओके, आता काय करायचं? आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला आता पुढे काय? पुढे काय नाही, सोपं आहे. 1980 इकडे फक्त या एच ला शिल्लक ठेवायचं, बाकी सगळे इकडे आणायचे. पण इकडे आणताना कसे पण नाही आणायचे. हा 7 इकडे खाली आहे ना, मग याला वरती न्या, डिवाइड म्हणजे हा डिवाइडला आहे, हा इकडे मल्टिप्लायला न्या. हा 2 इकडे तुमचा वरती आहे ना, मग इकडे त्याला खाली आणा. हा 22 वरती, याला खाली आणा. 15 वरती, त्याला पण खाली आणा. आता हे कॅल्क्युलेशन तुमचं काय येणार आहे? प्रॉपर कॅल्क्युलेशन येणार आहे. काय केलं आपण इथे? हा 7 इथे खाली होता, तो काय इथे वरती आणला. हे सगळे तिघं वरती होते, या तिघांना काय केलं आपण इथे खाली आणलं. आणि आता आपण कॅल्क्युलेशन करणार आहे. आता कॅल्क्युलेशन करणं सोपं आहे बघा. पहिले 2 ने भाग देऊया. 2 1 जा 2, 2 9 जा 18, उरला 1. परत 2 2 9 जा 18 आणि 2 0 जा 0. ठीक आहे, मग आता याला परत आपण 99 आणि 22 डायरेक्ट 11 ने भाग देऊ शकतो का? देऊ शकतो का? येस, देऊ शकतो. 11 2 जा 22, 11 9 जा 99 आणि 0. मग उरलं काय रे तुमचं इथे? 90 इंटू 7, इथे अजून काय उरलं? 2 into 15 is equal to h. अजून काही भाग देऊ शकतो का? येस, देऊ शकतो ना आपण भाग. कशाने देऊ शकतो? या 2 ने 90 ला देऊ शकतो. 2 1 जा 2, 2 4 जा 8, हा उरला 1.
2 4 जा 8 येईल ना, आणि 2 5 जा 10, मग राहिलं काय 45 15. मग 15 1 जा 15, डायरेक्ट भाग देऊ शकतो का? 15 एके 15, 15 त्रिक 45, 15 3 जा 45. मग किती आलं तुमचं? 3 into 7 is equal to h. मग हाईट किती आली? 7 त्रिक 21, 21 सेंटीमीटर ही तुमची या सिलेंडरची काय आलेली आहे? हाईट. मग तेच काढायला लावलं होतं ना, हाईट किती आहे, तर या सिलेंडरची हाईट आली आहे तुमची 21 सेंटीमीटर. किती सोपं होतं. काय होतं, त्यांनी ऑलरेडी फॉर्म्युला कोणता वापरायचा हे ऑलरेडी त्यांनीच दिलेलं होतं, curve surface area of cylinder. मग तो लिहून घेतला. फॉर्म्युला काय आहे? कर्व सरफेस एरिया कसा तयार होतो तुम्हाला? Circumference 2 pi r into h याच्यापासून तयार होतो. मग तो फॉर्म्युला वापरला, किमती टाकल्या आणि मग सगळ्या इकडच्या व्हॅल्यू इकडे नेल्या आणि भाग दिला आणि आपल्याला हाईट मिळालेली आहे तुमची 21 सेंटीमीटर. सो अशा पद्धतीने तुमचा या लेसनमध्ये मी क्यूब, क्युबाइड आणि सिलेंडर या तिघही कन्सेप्ट क्लिअर केल्या आणि त्याच्यावरचे सगळे क्वेश्चन सुद्धा आपण फायनली Practice set 9.1 मध्ये क्लिअर केलेले आहे. आता आपण पुढचा प्रॅक्टिस सेट बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला का, तुम्हाला कॅल्क्युलेशन समजलं का, जरा नक्की कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण लवकरात लवकर दहावीचे सुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहोत आम्ही, जेणेकरून आउट ऑफ मार्क्स मिळतील तुम्हाला दहावीच्या मॅथ्स आणि सायन्समध्ये सुद्धा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.